कामानिमित्त अमेरिका येथे वास्तव्यास असणाऱ्या तरुणाने आपल्या मूळगावी येऊन नशामुक्ती शिबिर घेत तरुणांसमोर एक आदर्श उभा केला आहे. गाव परिसरात घरोघरी जात दारूमुक्तीची माहिती देत डॉक्टरांच्या उपस्थितीत 180 पेक्षा जास्त जणांची मोफत दारू सोडण्यासाठी प्रथम उपचार करत औषधोपचार करण्यात आलेत. पारोळा तालुक्यातील बोळे गावातील सॉफ्टवेअर इंजिनियर कैलास गिरासे यांनी हा दारूमुक्त शिबिर अभियान बोळे गावात राबवले आहे. कैलास गिरासे यांनी सांगितले की दिवसेंदिवस दारूचे व्यसन वाढत आहे. यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडत आहेत. एक वेळा दारूचे व्यसन लागले तर सोडण्याची इच्छा असताना दारू सुटत नसल्याने अनेक या दारूच्या नशेमुळे आयुष्यातून संपत आहेत. हे सर्व गोष्टींना कुठेतरी आळा बसावा यासाठी प्रयत्न करत असतो. यासाठी अमेरिकेहून घरी गावी आल्यानंतर गावातील व परिसरातील वाढत्या दारूच्या व्यसनाला आळा कसा बसवता येईल याचा विचार करत असताना डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले यांच्याशी संपर्क साधला व गावात दारूमुक्ती शिबिर घेण्याचं ठरवलं. गाव व परिसरात तरुणांना घेऊन घरोघरी शिबिराबाबत जनजागृती करीत माहिती दिली. या शिबिराचा लोकवर्गणीतून रक्कम गोळा करण्यात आली. काल या शिबिरात 180 पेक्षा जास्त जणांनी दारू सोडण्यासाठी प्राथमिक उपचार घेत औषधोपचार घेतले आहेत. विशेष म्हणजे घरातील मुलगा किंवा पतीची दारू सुटावी म्हणून मोठ्या प्रमाणात महिलांनी या कार्यक्रमात हजेरी लावली होती. गाव व परिसरातील 180 पेक्षा जास्त जणांनी या दारूपासून मुक्ती मिळावी यासाठी औषधोपचार केल्याचं बघून समाधान वाटल्याचं कॉम्प्युटर इंजिनियर कैलास गिरासे यांनी सांगितलंय. या व्यसनमुक्ती शिबिरात डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले यांनी उपचार केले असून यावेळी शिबिराची सुरुवात व्यसनमुक्तीची शपथ घेऊन करण्यात आली. व्यसनमुक्ती गाव संकल्पना घेऊन दारुमुक्त गाव दारुमुक्त घर अभियान राबविण्यात येत असून व्यसनमुक्ती केल्याने काही महिलांनी कैलास गिरासे यांना राखी बांधत रक्षाबंधन साजरी करण्यात आले.